पुणग्याचा तसा म्हटलंस तर अति मोठा काय नाही प्रेमाचा.
हां, म्हणजे पुष्पा तेवढा नाही.
हा पुष्पाचा खरे बाबा माझे
पुष्पा बघून वाटत नाही कोणा पुष्पाचा लव्ह मॅरेज आता म्हणून,
ना, आता दोन तीन वर्ष होता त्यांचा. हे नाही ना आमचं.
पण त्याच्या आधीची काहीतरी प्रोसेस असतात ना, ती आमका तुम्ही मध्ये एवढी सांगितलेलं असती ते.
तुका काय अंदाज येता की भूत पडला.
<laughs>
हा हॉलमध्ये टी व्ही असायची.
हां हां
मग पुष्पा काकडे तुमचा भारसून बसान बसा बरोबर दरवाजाच्या मसून खुर्चीवर बसा टी व्ही बघायचा आणि पंकज बरोबर त्या वरच्या पाहुण्यावर बसायचा.
हां, आता टी व्ही बघायचा, बरोबर बरोबर माहीत आहे. हां हां, म्हणजे त्या हॉलमधनं खाली उतराक एक पायरे होते.
हां त्या बाहेरच तो बसायचो.
हां हां
चिऱ्याचे होते ना ते बाहेर हो, त्याका प्लॅस्टर केलं होता पंकजान घासून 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 म्हणजे एकदा असं राहावा एकदा असं राहावा एकदा असं राहावा असं घासून घासून सगळा नाहीसा करून टाकला.
हां, त्याका प्लॅस्टर होता.
समोरचं काय वाटतं ह्या टी व्ही बघता हे तो टी व्हीवर लक्ष नाही, हे तो त्या प्रेमाच्या गेमवर प्रेमाच्या गेमवर.
ह्या टी व्ही बघता, ह्याचं लक्ष. तर मित्रांनो आता आपण चाललो आहोत आग्रात. आग्रात म्हणजे जिथे नाचणीचं आवण लावलेलं आहे तिथे. आणि आता मस्त मोठी एक पावसाची सर येऊन गेली, पण तरी बऱ्यापैकी कमी झाला आहे पाऊस, नाहीतर गेले सात आठ दिवस तुफान पाऊस होता, तुफान. त्यामुळे सगळीच कामं रेंगाळलेली होती. त्यामुळे आऊट म्हणजे नाचणी आणि आता भुईमुगाची शेती ही एवढ्या उशिरा होते, नाही तर एवढं सगळंच होऊन सगळे बसले असते. पुणग्या काय दिसत नाही, पुणग्या झोपला असं वाटतं, नाही तर थंयसून ती बघत असतात आम्ही या वाटेन वर खाली जात करताना. पुष्पा पुन्हा झोपलेली असते. पुष्पा असलं तर असतात तिकडे, बघूया चला. बघितलं, वाटलेलंच पुष्पा हयच असणार, तर हयच हा. आणि इथेच बाबूची गोंड्याची रोपं लावलेली आहेत, ती इथेच आहेत. काय झाला, काय बडबडत असतो पुष्पाचा काहीतरी विषय चालू होतो.
काय नाही.
पुष्पान कॅमेरा इल्यावर पटकन बंद केला विषय.
व्हिडिओ बंद केलं असतं तुला सांगतो स्टोरी.
व्हिडिओ बंद केल्यावर सांगणार आज
हा ते वाईट आहे तशी घे घेणार की नाही
घेणार की नाही. हो ती रवान दे. नवीन प्रेक्षकांका जरा थांबा आता ये सा पुष्पा पण हयच आणि तुम्ही पण हयच आहात. ते मध्ये आता ते जुने प्रेक्षक झाले त्यांना माहिती आहे हो, नवीन प्रेक्षकांका ती पुष्पाची स्टोरी माहीत नाही आहे काय, लव्ह स्टोरी
कसली.
ती आणि तू तुमच्याकडे कडूनच ऐकण्यात ती एक मजा वेगळी.
काय यांच्याकडे आहे ते काल लावून लावून काय हो सांग.
मग तू सांग, तू सांगत पण नाहीस म्हणून त्या विचारूचा लागता. आमका काय माहिती, आम्ही मुंबईत होता त्या काय
स्टोरी स्टोरी तशीच हा तुझी मौन्याची पुष्पाची एकच ती.
नाही.
पूनम पूनम
ही पुष्पाची म्हणजे स्पेशल पुष्पा बघून वाटत नाही कोणा पुष्पाचा लव्ह मॅरेज आता म्हणून होता त्यांचा.
ना आता दोन तीन वर्ष होता त्यांचा.
मग ताच मग आता पुढे कसा काय त्यांचा जुळला आणि कसा काय त्यांचा मग
आता जुळला तर म्हणजे मग सांगल्याच्या नंतर जुळचा लागला मग.
<laughs>
सांग हे नाही ना आमचं.
आणि माती मारणार
पण त्याच्या आधीची काहीतरी प्रोसेस असतात ना, ती आमका तुम्ही मध्ये एवढी सांगितलेलं असती ते.
हो
ते काय अंदाज येता की भूत पडला.
<laughs> तुका सांगायची नाही पण हय प्रेक्षक त्यांका ऐकच नाही इंटरेस्ट हा.
ती कशी ती कशी होती तुका ठाऊक स्टोरी?
हा माईक आणून देऊ की तुमका?
जे नको ते जुनी खोली बघलेलं बारके पाहुणे होते ते
नको, जरा मोठ्यान बोला फक्त. मग होय होय,
काय सांगशी
पुष्प वळत तकडे ही असायची.
वळे म्हणजे हॉलमध्ये.
हा हॉलमध्ये टी व्ही असायची.
हां हां
मग पुष्पा काकडे तुमचा भारसून बसान बसा बरोबर दरवाजाच्या बसून खुर्चीवर बसून टी व्ही बघायचा आणि पंकज बरोबरच्या वरच्या पाहुण्यावर बसायचा.
हां, आता टी व्ही बघायचा, बरोबर बरोबर माहीत आहे. हां हां, म्हणजे त्या हॉलमधनं खाली उतराक एक पायरी होते.
हां त्या बाहेर तो बसायचो.
हां हां,
समोरचं काय वाटतं ह्या टी व्ही बघता हे तो टी व्हीवर लक्ष नाही हे तो त्या प्रेमाच्या गेमवर.
ह्या टी व्ही बघता, ह्याचं लक्ष
हो हो
ते काय सांग.
प्रेमाच्या गेमवर लक्ष.
गेम. हां आणि मग त्या हळूहळू दोन वर्ष दोन तीन वर्षाचा झाला मग काय सांगण्यावर आपला करून दिला
हां हम्म.
त्या बसता
म्हणजे पुष्पाचा पुष्पाकडून ह्या होता पुढाकार होतो दोघांकडनं.
दोघांकडनं.
अच्छा. आणि त्या शि पायरीचा काय शिमीट पण झिजला तुमच्या असं काहीतरी काका रोज बडबडत होते पहिले.
गेला गेला प्लॅस्टर केलेला होता ना, चिऱ्याचे होते ना ते पायरी हो, त्याका प्लॅस्टर केला होता.
काय काय हां, त्या प्लॅस्टर होता.
पंकजान घासून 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 म्हणजे एकदा असं राहावा एकदा असं राहावा एकदा असं राहावा असं घासून घासून सगळा नाहीसा करून टाकला.
मग आता पायरीच रवले नाही त्यामुळे ती आठवणच गेली.
तसा तसा म्हणजे तर पंकजकडनं नाही होत ऐकलं, जास्त फोर्स हेच होत होतो.
हां हां, अच्छा अच्छा.
ह्याचं म्हणणं काय होता, हयच्या केले तर म्हणलं मग म्हणलो मग आईकडे आणि पप्पांकडे रोज जाऊ गावात असं तो तो हे होतो म्हणून.
हां, असं हुशार आहे म्हणजे तसं आता.
हां तसा हुशार होता.
हम्म.
आता बघलंच ना चालूच हा.
आणि पुणग्याचा कसं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे पुणग्याचा?
कोणता पुणग्याचा तसा म्हटलंस तर अति मोठा काय नाही प्रेमाचा.
<laughs> हां, म्हणजे पुष्पा तेवढा नाही.
हा पुष्पाचा खै रे बाबा माझे, पुष्पा एवढा नाही त्याचा कोणा क्षमा.
पुष् पुष्पाचा फेमस झाला पंचक्रोशीत.
हा हो
हां असं, म्हणूनच प्रेक्षक ते जास्त पूनमपेक्षा पुष्पाच्याच लव्ह स्टोरीची चौकशी करीत होते.
पूनमचा कसा तुका ठाऊ का? हो कारण म्हणजे त्याच्या चेहरेपट्ट्यावर वाटत नाही प्रेम.
हां, चेहरेपट म्हणूनच चेहरेपट्टीवर ना गरीब असं वाटता, खाली मुंडी असं वाटतं ना, म्हणून तर.
नाही म्हणायचा तुमका म्हणायचा माहिती नाही या. हो काली मुंडी पाता मुंडी वाटा तुमका इतकीच नेऊन घ्यायची.
<laughs>
हो हो माहिती नाही तुमका वाटतं साधा.
भयंकर काम त्याचा. त्याचा तर काय झाला म्हणजे बाहेर गावा खयच्या तरी गेला ना, रोज योग गावाचा ना आवशी बापसाकडे.
हां हां
आता तू बघ ना, महिन्यातून असता एकदा
बरोबर बरोबर. होय होय, महिन्यात ना एक फेरी त्या का मारूची लागतात ती.
लागतं. हो, चार पाच दिवस असतात बाबा.
हां
असा नशिबात कोणत्याच नाही. हा हा नशीब, हा नशीब बलवत तर आमच्या पुष्पाचा.
आता त्याचं नशीब म्हणजे हां मग पूनम पण हयच राहू, पण पूनमच्या नशिबात नाही आहे या.
नाही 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 पुष्पाच्या नशिबात बाबा बलवत तर नशीब.
हां बल
दर महिन्यातून पाच दिवस एका माघार पण हात
नाही तर पिक पिंक्या आपला जरा पंधरा किलोमीटरवर पडला तर त्या वर्षात ना त्याचे दोन फेरी कधीतरी असतात.
दोन फेरे झाले तर, आणि ते सुद्धा कामासाठी.
रक्षाबंधन का इला तर, नाही तर मे महिन्यात येतात असा दोन तीन फेरी आहे जास्तीत जास्त.
पण माका तू सांगतो, ह्या माझ्याकडनं काढून घेतोस ना पुष्पाक, तू काय विचारू झाला ना मग काय झालंय?
हम्म पुष्पाक विचारलंय तर छे त्याच्या तोंडात ना काय शब्द फुटत नाही.
अरे हे बाबा,
फुटता तेव्हा त्याचा घो दिसता, तो बघ तकडनं येता ह्यो हकडनं येता, तेव्हा तो अर्ध्या स्टोरीवर तर थांबता.
हो
हम्म
तो काय आव सांगा.
त्या मी नाही काय सांगणार.
ते म्हणत होतं काय लव्ह स्टोरीचा टेन्शन त्याचा.
हा रे, ते बघ तिकडे ते बघ.
ते
माझी लव्ह स्टोरी बाहेर पड, माझी लव्ह स्टोरी बाहेर पड.
वा वा वा.
म्हणून तर तुमचं तुमका विचारलं, कारण की ता काहीतरी अर्धवट बातमी देत, तुमच्याकडे फुल बातमी असते ना, बातमीपत्र.
हो, माझ्याकडे फुलबाती.
हां
पण त्यांचा संसार चांगला चाललो हा, तसं काय हे नाही.
हम्म
जावई आमचं चांगलं तशी.
हम्म ते लोकांची तशी ती पण कमेंट आहेत, सख्या बहिणी सख्या जावा असून मस्त छान नांदतायत.
हां,
त्या त्याच्यावर पण एकदा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे दोघींचा.
छान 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 छान. हो हो,
<laughs> खूपच छान नांदतात, एकदम गळ्यात गळे घालून आपली संसाराची दोरी पुढे पुढे चालत आहे.
गळ्यात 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 हो, पुढे पुढे हो चालवतो.
खास नाही बाबल्याचा आता पुढच्या एपिसोडमध्ये सगळ्याच ह्या एपिसोडमध्ये टाकलं असतं लोकांक त्या गंमत राहणार नाही.
आमच्या बावल्याचं विचारलंच नाही तू, तर त्याका विचारलंच नाही तुझं बाबा प्रेम कसं म्हणून.
मग नाही त्याचं माहीत आहे, एकदा झालेला त्याचा, पण आता नको, ह्या एपिसोडमध्ये नको, ह्या एपिसोडमध्ये पुष्पाची स्टोरी बस झाली.
तुझी सांग बाकी नाही.
हां काय
तुझी सांगा पाऊस इलो बहुत इलो,
त्याची
हां हां
पाणी भरलेला, पाऊस बंद करता.
ह्याला केलं, ह्याला कायमचं जेवण केलं.
काय काकी माझी स्टोरी काकी काकीकडे काही मी पण नाही ऐकलंय काय ती, ही नवीनच स्टोरी माका कळता. मोठ्यान मोठ्यान काय ता
विनू खया तो बघ आणि कोण बायको
कोणाक सांगता?
भावना भावना
हां ही लव्ह स्टोरी आहे माझी.
भावना. हा
क्या बात आहे.
मी हरवलेलो होवरात ना,
बा बाकी बाकी ऐकलंय नाही.
हावरा मुंबईच्या हावरात विनू
मुंबईच्या होवरात ना हरवलो.
वावऱ्यात पाणी इल्ला भरलेला,
हरवलेलो. हा
होवऱ्यात पाणी मुंबईत होवरीले
मग गटारा असत,
गपरो पाणी इल्ला गटारा
हा
गटारात ना बाबा.
गपरो तो एकटो माका माहिती आहे सांगा
हा
गटारा
एकटो हा तो हांव सांगता मी ऐकते आपल्या
हा हम्म.
त्याका लव्ह स्टोरी नाही म्हण, लव्ह स्टोरी नाही म्हण.
कानान.
<laughs>
काय हो आपला काय
अरे म्हणजे काय झालं म्हणतो आता ठेवणार तू.
तो आमडा काढतो या.
नाही नाही या एडिट कशा करणार आता, हा सांगितलं ना काकीन तर माकाच माहित ना, नवीन ही माझ्याकडे स्टोरी मिळाली मग काय.
नवीन स्टोरी विनू मावलो तेव्हा भावना नाटवणार.
हो
हा मग नवीन स्टोरी काहीतरी माका पण मिळाली, माझ्या पण ऐकिवात नव्हती ती. ती हा आव्हान ह्या मॉपच वाढला हो उंची, म्हणून तर कट केलास की
सुचून तरी लागला.
नाही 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 कट केला ना लावूक चांगला लागतो.
मग कट करूचाच लागता.
हां
हां हां अच्छा.
लगेच ते का तू येतो.
ह्या किती दिवस राहता असा काढल्यावर?
तसं म्हटलं असं ठेवलंच ना तर हे का दहा प पंधरा दिवस काय होणार ना.
हम्म हम्म पण ह्या असा कुपळता पटकन, मग तरवेत ह्याच्यातच कसं लागता पाणी करूचा लागता?
हां आव्हान धुवून लावायचा नाही,
हां, माती होई का खाली आणि तरव्याक तास पूर्ण धुवून लावच.
माती सर्व धुतो लाग, जितकं चांगलं धुशी ना तितकं पटकन सूग येणार.
हम्म अच्छा.
माकाकडे येऊ.
ह्या कर ना बाटली म्हणून पाणी आण जा, चहा पिऊया.
तर मंडळी इथे जे पाणी येतं हे डिरेक्ट पाईपमधून, जिथे पुढे बंधारा घातलेला आहे, बाबूने आधी बरेचदा दाखवलं आहे पाटाचं पाणी कुठून कुठून येतं, ते इथून डायरेक्ट येत असल्यामुळे इथे हे पाणी पिण्याजोगं असतं. पुढे फक्त पुढे गेल्यावर मग ते पित नाही कोणी, कारण की पुढे तिथे पुष्पाताई पाटात कपडे धुत असते आणि बरंचसा पालापाचोळा वगैरे पाण्यात जातो, त्यामुळे पुढचं पाणी पी प्यायला जात नाही, पण इथे हे पाणी पिऊ शकतो. तर हेच पाणी घेऊन आता आपण चाललो आहोत खाली. नानांना वगैरे पाणी द्यायचं आहे, चहा वगैरे प्यायचा टाईम झालेला आहे म्हणून.
दुपारी ये, दुपारी दोन वाजता ये.
दोन वाजता वर येत आहे म्हणून सांग.
चला रे चहा प्यायला या,
अरे
तू चाय पिणार?
पिऊन झालेली वाटतं.
तर दोन वाजता येईल. खाईनच झिंडका
बसताना सोडून बस.
मागा नको.
काढी लागतं खाली.
दोन वाजता येत आहे म्हणून सांगता ना.
आधी ते वाढलेला
अरे काय आता तर येलं असायचं सकाळी.
ए चकाली चल, चाय नको हा, तेवढंच गो ये.
उद्या जर तू नाही लवकर
कसं काय
फरसाण नाही ना
हो फारसा नाही आणि इकडे तो फारसा
एवढा थोडा वरणा येईल जाऊन भूक लागली मग जेवलेले जिरला.
जिरला तरी चालत पोट वाट खाली कर.
पुष्पाच्या लग्नात तू हे होतं.
माझा पण माझा पण तेव्हाच होता ना,
नाही त्याचं लग्न ठरलंय.
दोघात येतो.
हो
मग लागो पडा.
हो
तुझा किती?
तीस एप्रिल अठरा.
अरे आज पाच वर्ष आली मग
मग बघा काय ता पुष्पक विचारा, माका काय सांगता, मग ती पुष्पक विचारा.
लोक काहीतरी विचारतात पण ते तर मागच्या गाण्यासारख्या गाण्याचा व्हिडिओ तयार करा.
करूचो हा तर तयारच नाही होता.
नवीन केलं ना प्रॅक्टिस.
टाइम होतो तेव्हा येईलच ना माका आता इरो.
या गाण्या ए भंकस नाही, ए ए
टाइम म्हणजे टाइम टाइम तो नाही तुझं, वेशभूषा पण तुझी व्यवस्थित होई.
ए ए
हम्म.
अशाच वेशभूषेत
भंकस नाही हा, ह्यो भंकशीचा विषय नाही. त्या गाणं ना म्हणजे पुष्पा म्हणणार ह्या कोणाक जोड मी नारियल माका बऱ्याच
सगळे
अरे मग
जणांनी विचारलं, बऱ्याच जणांनी.
पुष्पा गाणं म्हणत नाही, हा गाणं तिसरी म्हणता हे अच्छा करता.
आता आता
हो
आता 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 कसलो डान्स हा? एक नंबर तुझी कंबर या गाण्यावर.
हो
बघा एक स्टेप मारूक सांगा, मारीत पटकन.
एक नंबर गोवाची कंबर
<laughs>
असं होतो ना.
पंकज बघता व्हिडिओ बाबा असता तिकडे मोबाईल फासफूस वालो चेक करीत असता काय पुष्पाताई तिकडे जाऊन काय काय करता, सगळी अप टू डेट बातमी असते त्याकडे.
कमेंट वाच
हवान
ती बघ तुझी आली काय <laughs> काकी.
जागी जागी
बघ सडेर
जागी.
अगडे आमचे कशा गो होय
अळंबी अळंबीची बातमी इली बघा.
अहो त्यांनी काल बघल्यानी बारके कळी होती ते आज घेऊन हयच आमच्या जवळ
थड्यावर मग बघूया मग.
लोकेशन सांगू नको.
ट्रेन येऊया दोन कापू.
ट्रे
हा ट्रेन येऊ गई मग कापू अर्धे रयतेर जाऊचा वर हयतेर जाऊचा.
थड्यावर जावता
हा तसा ओके ओके. माका वाटलं ट्रे भरत ट्रेन येऊया म्हटल्यावर. म्हटलं एवढी खरी आधीच सांगितलेली असता येताना काढली नसती.
मग
हा आत्ता फोन केलाय मी.
हट तरी थंय लागे तरी मी चुटी मारी.
हो मारा ना आमचे थोडेच मारताना आधी काढूया. बदले बघा किती.
मग बघ तू ह्या सगळ्यांच्या लव्ह स्टोरीचे विषय ऐकतो, बाबल्याची नाही विचारलं.
चला लव्ह स्टोरी मारा दे.
बाबल्याची नंतर ह्या भागात नको, काहीतरी जरा ह्या ठेवा इंटरेस्टिंग,
लव्ह स्टोरी काय
नानाची इच्छा.
नंतर ऐका. नानाची
हो नानाची इच्छा.
मी काय प्रेम केलं, मी प्रेम केलाच नाही.
नाना पण बघू गेले.
चल तू पानाचे डबे आणत नाही त्याचं कारण आहे ना तुमचं.
अगो तुमची लव्ह स्टोरी काकीकडे आहे वाटतं,
तुम्ही सकाळी काल वाहन
बघू गेलं तर काय बघू सगळे जात.
अहो पान नाही ना आणलं.
ती सांगता मागसून.
बघू गेले.
तिचा स्टोरी ती भावाजी झाली काय तिचा
नाही का इथं एक बोलणार तसा अख्ख्या गावभर जायचं खायचा गजा आणि कायचा
लय तरी सांगण्याची आपल्या काय करूचा तुझं सांग कर ना तू.
नाही का.
हो
सांगा ना.
तुका काय आपण तुझी झाली ना लव्ह स्टोरी, तू गप राव ना मग.
तुला बोललो मी त्याचा बोल तो माका काटू म्हण तू काय तर बोला ना.
तर मित्रांनो, आव्हान काढता काढता हे बघा पाऊस बघा कसलो, वादळ आणि पाऊस एकत्र. आता आम्ही चालला वर क्रेट घेऊन आणि तकडनं पुढे जाणार आहे. मगाशी जो गुप्त बातमी मिळाली आहे अळंबींची, त्या अळंबींच्या शोधात जाणार आहे. चला तर मित्रांनो, काढलेलं आव्हान सगळं पुष्पाच्या खोपीत ठेवून आता आम्ही पुढे निघालो आहोत अळंब्याच्या शोधात. अळंबी आता मिळतात की नाही ते बघूया. बरेच व्हिडिओ झालेत यंदा अळंबीचे, नाही तर अळंबी नसतात. बघूया आधी मिळत आहेत का. मी, नाना आणि बाबू. आणि पाऊस बघा, मस्त पाऊस पडतोय. आणि ही पुणग्याची घाटी आहे, नाही तर आमचं
पुणग्याची काजी म्हणजे पुणग्याची काजी.
हां, आणि हे काजी पण पुणग्याचेच होतात. आणि याच काजीत एकदा पुष्पाचा वाढदिवस पण साजरा केलेला होता. कसो मार्ग असतो तो,
हा
ह्यो शॉर्टकट आहे हो,
हो
पटकन योग झाला.
मग पटकन झाला, पण किती भूतात होणार.
चला
वजन मग त्याला भारी आहे.
छत्री
हो नानू, कोयत्यात राहतात.
हा हो
थांबा हो, थांबा जरा, जाऊ की योग जागा
ठीक आहे, असं वाकडी तिकडे
खय.
इकडे
थांबा जरा.
हे राहू बोलायचं टाकतो.
हां, ह्याला म्हणतात अळंबी. अशी अळंबी भेटा पाहिजे.
फोटो
काय हो, ही परफेक्ट आहेत ना एकदम.
हम्म हम्म
दाखव रे, थांबा बसतास
तो मेलो बियाना होतो बघ तुझा आवाज काय बघ आणि मी होई खावची हे घे.
कोण ह्याच्यात टाक.
इथे काढलेली कोणी.
हां, अशी पूर्ण येऊ गं. तशा हातात ठेवा या एकदा जर. हां चला, खतरनाक काम झालं.
नाही
माझ्या मते तरी ही सगळ्यात बेस्ट अळंबी होती आतापर्यंत.
सुंदर एवढीच फुलं हवी.
हां हां, परफेक्ट एकदम फुललेली होती.
हम्म
अजून काही नाही ना?
हम्म चौकश आहे, चौकश आहे.
हा, तर अळंबी अशी एकदम केवढ्या झाडीतनं गेला होती बघा, केवढ्या झाडीतून जावं लागतं काट्या कुट्यातून. अळंबी खायला चांगली लागतात, पण त्यामागची ही धावपळा. नाही तर इंस्टाग्रामवर फोटो किंवा यूट्यूबवर व्हिडिओ गेलो रे गेलो की आमका फोन येऊक लागतात, अळंबी खालास एकट्यानीच, आमका नाही दिलास.
ह्याच्यात देणार काय चार
पण ही आतापर्यंत सगळ्यात बेस्ट अळंबी होती. हा, खतरनाक.
मस्त. नाही नाही एवढी एवढीच हवी ऐकलं.
हां, आणि प्रॉपर ती अळंब्यासारखी वाटत होती, कळी नव्हते किंवा जास्त फुललेली पण नव्हती.
हां हां फुलं एवढी.
तर ज्यांनी कोणी आमका ही माहिती दिल्यानी त्यांचे शतशः आभार.
शतशः आभार. बुळबुळ हा आभार होते होते.
हयच आभार मानले जातील नाही तर.
चला जास्त भिडत जाऊ नको.
अरे ही मॉब झाली, मस्त कामच झाला आजचा. नाही गावली असती तर एवढी फेरी वाया गेली असती.
हॅलो
आणि त्याका ज्यांना बातमी दिली आणि त्याका गाडी घालणार ते तुम्ही वेगळे.
सांगतो वेगळे. हो
आता आभार मानलास म्हणून, पण नाही मिळालीच तर काय घातलं असतं.
हा गाडी
गावली म्हणून सांगायची हा, काय गेलावत नाही.
आता डायरेक्ट व्हिडिओच कळान दिले का.
हम्म.
गेल्या वर्षी आपण गाडी घेतली फेमस जाऊन.
हम्म हा पावसान जोरात केलाय. तर मित्रांनो आता इथेच थांबूया याच नोटवर हा व्हिडिओ आता इथेच थांबूया आणि भेटूया आपल्या अशाच मजा मस्तीच्या व्हिडिओत, कारण की पाऊस आणि वारो मरणाचो चालू झालेलो आहे. तर आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.